मित्रांनो, ज्यावेळेस एखादी व्यक्ती एखादी प्रॉपर्टी घेत असते त्यावेळेस ती व्यक्ती त्या प्रॉपर्टी खरेदीसाठी स्वतःचा आयुष्यभर कमावलेला पैसा लावत असते किंवा मग एखाद्या वित्तीय संस्थेकडून कर्ज वगैरे घेऊन पैसे उभे करत असते आणि त्यामुळे अशी प्रॉपर्टी घेत असताना किंवा प्रॉपर्टी घेण्याअगोदर काही गोष्टी कटाक्षाने पाहणे किंवा काही स्टेप्स घेणे आवश्यक असतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही सहा बाबींविषयी माहिती घेणार आहोत की ज्या बाबी प्रॉपर्टी खरेदी करताना लक्षात घेतल्या तर निश्चितच तुम्हाला फायदा होणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, कोणतीही जमीन खरेदी करत असताना तुम्ही ज्या सहा बाबींवर लक्ष द्यायचे आहे त्यापैकी पहिली बाब म्हणजे सर्च रिपोर्ट. सर्च रिपोर्ट म्हणजे एखाद्या प्रॉपर्टी संबंधाने झालेल्या व्यवहारांचा आरसा असतो. त्यामुळे आपणास आपल्या अगोदर झालेल्या व्यवहारांची चेन पाहायची असेल तर आपण त्या प्रॉपर्टी संबंधाने सर्च रिपोर्ट घेणे अत्यावश्यक राहते. सर्च रिपोर्ट म्हणजे काय असते, त्यामध्ये कोणकोणत्या बाबी नमूद असतात, सर्च रिपोर्ट कशासाठी घेतला जातो याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच उपलब्ध आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. सर्च रिपोर्ट बाबतच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. परंतु कोणतीही प्रॉपर्टी घेण्या अगोदर त्या प्रॉपर्टीच्या जुन्या व्यवहारांबाबत माहिती घेण्यासाठी सर्च रिपोर्ट नक्की घ्या. सर्च रिपोर्ट घेणे का आवश्यक असते हे समजण्यासाठी आपण समजून चालूयात की प्रॉपर्टी महेशची आहे. महेशने ती प्रॉपर्टी अगोदर सुरेशला विक्री केली होती, परंतु सुरेश त्या प्रॉपर्टीच्या सातबारा उतार्याला स्वतःचे नाव त्या खरेदीने लावण्याचे विसरून गेला आणि प्रॉपर्टीवर मूळ मालकाचे म्हणजेच महेशचे नाव तसेच राहिले. मग महेशने त्याच्या नावच्या नोंदीचा गैरफायदा घेत तीच प्रॉपर्टी रमेशला विक्री करण्याचे ठरवले. मग रमेशने फक्त कागदपत्रे पाहून त्या प्रॉपर्टीचा व्यवहार केला तर रमेश निश्चितच अडचणीत येईल, परंतु रमेशने त्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट घेतला तर मात्र पूर्वी झालेला व्यवहार रमेशच्या लक्षात येईल आणि रमेश या फसवणुकीपासून आपला बचाव करू शकेल. दुसरी महत्त्वाची बाब येते ती म्हणजे प्रॉपर्टीचा खुला व शांततामय कब्जा. बघा, होते काय की आपण प्रॉपर्टी खरेदी करत असताना त्या प्रॉपर्टीचे कागद पाहतो, पर विक्री करणाऱ्याबरोबर तो व्यवहार फायनल करत असतो. कधीतरी एकदाच जाऊन आपणास ती प्रॉपर्टी एखाद्या एजंटने दाखवलेली असते किंवा त्या जमीन मालकाने दाखवलेली असते. मग त्यावर एखाद्या व्यक्ती व्यक्तीची झोपडीवजा घर असते, त्याबाबत आपण विचारणा केली की आपणास सांगितले जाते की काही नाही, आम्ही त्याला राहण्यास परवानगी दिलेली आहे, खरेदी दस्त झाला की तो त्याची झोपडी काढून घेईल. तर बघा, या सर्व गोष्टींना बळी पडू नका, कारण ती व्यक्ती तेथे अतिक्रमण करून आता त्या प्रॉपर्टीचा कब्जा सोडत नसेल तर तुम्ही त्या प्रॉपर्टीच्या खरेदीसाठी एवढे मोठे पैसे देऊन फसाल, कारण ती प्रॉपर्टी खरेदी करून तुम्हाला त्या प्रॉपर्टीचा खुला व शांततामय कब्जा मिळणार नाही. तर यासाठी तुम्ही प्रॉपर्टी खरेदीचा दस्त होणे अगोदर ती प्रॉपर्टी अतिक्रमण आणि अडथळ्यांपासून मुक्त अशी आहे का हे देखील पाहणे आवश्यक असते. अगदी त्याचप्रमाणे तुमचा ठरलेला व्यवहार पूर्ण झाला की त्या प्रॉपर्टीचा खुला व शांततामय कब्जा देखील तुम्ही घेतला पाहिजे.
तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे सहहिस्सेदार. हा एक मोठा आणि व्यापक असा मुद्दा आहे. बघा, आपण ज्यावेळेस एखादा व्यवहार करत असतो त्यावेळेस सातबारा उतार्यावर किंवा प्रॉपर्टी कार्डवर ज्यांच्या नावची नोंद आहे ते त्या प्रॉपर्टीचे मालक आहेत असे आपण गृहीत धरून त्याप्रमाणे व्यवहार पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. आता कधी कधी सातबारा उतार्यावर तुम्हाला एकुम्या म्हणजे एकत्र कुटुंब मॅनेजरचे नाव आणि त्या नावाखाली इतर सहहिस्सेदारांची सामायिक क्षेत्र म्हणून नाव आपणास पाहावयास मिळते. तर या परिस्थितीमध्ये त्या सर्व व्यक्तींना त्या दस्तामध्ये लिहून देणार किंवा संमती देणार या नात्याने सामील केले पाहिजे. किंबहुना एकुम्याला विचारणा करून त्या प्रत्येक सहहिस्सेदाराला त्याचा मोबदला देखील दिला पाहिजे. कधी कधी खरेदी देणार असेही सांगतो की ठरलेला संपूर्ण मोबदला माझ्याकडे द्या किंवा माझ्या नावावर पाठवून द्या, मी सर्वांना त्यांचा मोबदला देतो. तर असे करणे टाळा आणि सर्व व्यक्तींचा मोबदला त्यांचा वेगळा असा द्या आणि तसा उल्लेख त्या खरेदी दस्तामध्ये सुद्धा करा. दुसरा असाही मुद्दा असतो की आपणा सातबारा उतार्यावर एकच नाव दिसत असते, परंतु अन्य जे सहहिस्सेदार असतात त्यांचे सातबारा उतार्यावर कोठेही नाव नसते. अशा वेळेस खरेदी देणारे यांच्याकडून आपण त्यांच्या सहहिस्सेदारांच्या बद्दल माहिती घेतली पाहिजे आणि त्या सहहिस्सेदारांची नावे देखील खरेदी दस्तामध्ये लिहिला पाहिजे, तसेच ठरलेला मोबदला देखील त्यांना दिला पाहिजे. अन्यथा होते काय की एखादा सहहिस्सेदार डावलला जातो, त्या दस्ताचे कामही वगळला जातो आणि तो सहहिस्सेदार आपल्या खरेदीच्या फेरफारला आणि आपल्या खरेदीस हरकत घेतो. त्यामुळे सातबारा उतार्यावर नाव असो अथवा नसो, आपण त्याबाबत संपूर्ण माहिती घेऊन सर्व सहहिस्सेदारांना त्यांचा मोबदला दिला पाहिजे आणि दस्तावर त्यांच्या सह्या संमत्या देखील घेतल्या पाहिजेत. या मुद्द्यामध्येच आणखीन एक मुद्दा की कुटुंबातील एखाद्या मुलीचे जर हक्क सोडपत्र वगैरे केलेबाबत तुम्हास खरेदीदार यांनी सांगितले तर ते हक्क सोडपत्र तुम्ही पाहिले पाहिजे की ते हक्क सोडपत्र रजिस्टर आहे का, त्या हक्क सोडपत्रान्वये त्या सहहिस्सेदाराचे सातबारा उतार्यामधून नाव काढलेले आहे का. कारण असेही पाहण्यात येते की सहहिस्सेदाराचे किंवा त्या स्त्रीचे नाव त्या प्रॉपर्टीच्या रेकॉर्डला कोठेही नसते आणि फक्त दाखवण्यासाठी त्या स्त्रीचे नाव फसवणूक वगैरे करून नोटरीद्वारे किंवा एखाद्या स्टॅम्प पेपरवर हक्क सोडपत्र करून घेतलेले असते आणि ते काढून टाकलेले असते. तर ही कायद्यामध्ये बसणारी बाब नाही आहे, कारण हिंदू वारसा कायद्यामध्ये दोन हजार पाच साली जी दुरुस्ती आली त्या दुरुस्तीनंतर अनेक स्त्रिया त्यांच्या वाटपातील हिस्स्यासाठी तसेच वारसा हक्कासाठी कोर्टामध्ये गेलेले आपण पाहतो. त्यामुळे कुटुंबातील स्त्रीच्या हक्काबाबत किंवा हक्क सोडपत्राबाबत आपण कटाक्षाने लक्ष दिले पाहिजे. चौथी महत्त्वाची बाब म्हणजे जाहीर नोटीस. ज्यावेळेस आपण एखादा व्यवहार अंतिमरित्या कायम करतो त्यावेळेस आपण आपल्या येथील स्थानिक परंतु प्रचलित असणाऱ्या वर्तमानपत्रामध्ये जाहीर नोटीस देणे अत्यावश्यक ठरते. या नोटीसमध्ये आपण घेत असलेली जमीन, त्या जमिनीचे चतुसीमापूर्वक वर्णन, तसेच तुम्ही कोणाबरोबर हा व्यवहार करणार आहात त्याबाबत सविस्तर वर्णन लिहून या खरेदीस कोणाची हरकत असेल तर त्यांनी तशी लेखी हरकत कळवण्याबाबत नोटीसमध्ये वर्णन नमूद केले पाहिजे. या जाहीर नोटीसमुळे काय होते की त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांना तुमच्या खरेदीबाबत आणि होणाऱ्या व्यवहाराबाबत माहिती होते. मग ज्या व्यक्तीचे त्या प्रॉपर्टीमध्ये काही हितसंबंध असतील तर ती व्यक्ती तुम्हाला प्रत्यक्ष भेटून अथवा अशीच जाहीर नोटीस प्रसिद्ध करून तुमच्या खरेदीवर आक्षेप घेईल. असा आक्षेप आल्यानंतर निश्चितच आपणास त्या हितसंबंधातील व्यक्तीविरुद्ध माहिती होईल आणि आपण भविष्यातील संभाव्य धोक्यापासून तसेच कोर्ट कचेरीच्या फेऱ्यांपासून आपला बचाव करू शकतो. जाहीर नोटीस प्रसिद्धीचा आणखीन एक फायदा हा देखील असतो की एखादी व्यक्ती त्याच्या असणाऱ्या सुप्त अधिकारांबद्दल जागरूक होतो आणि आपणही खोटे आणि बेकायदेशीर व्यवहार करण्यापासून सावध होऊन जातो. पाचवी महत्त्वाची बाब म्हणजे दस्ताची स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी वाचवण्यासाठी खरेदी दस्तामध्ये तुमच्या ठरलेल्या व्यवहाराची किंमत कमी लिहू नका. बघा, आम्हाला असाही एक अनुभव आहे, व्यवहारांमध्ये व्यवहाराची रक्कम जास्त ठरलेली असते, परंतु त्या दस्ताची स्टॅम्प ड्युटी वाचवण्यासाठी दस्तामध्ये आपण कमी रक्कम लिहित असतो. असे कदापि करू नका, कारण भविष्यात काय घडेल हे कोणीच वर्तवू शकत नाही. असा कमी स्टॅम्प भरावा लागावा यासाठी खरेदीची कमी किंमत का लिहू नये हे उदाहरणाच्या माध्यमातून समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेश हा प्रॉपर्टीचा मालक असून सुरेश हा खरेदी घेणार आहे. या दोघांमध्ये प्रॉपर्टीचा व्यवहार पन्नास लाख रुपयांना ठरलेला आहे. त्यावर पाच टक्के स्टॅम्प ड्युटी आणि एक टक्का नोंदणी फी एवढी रक्कम देण्याची आहे. आता पन्नास लाखांवर सहा टक्के म्हणजे झाले तीन लाख रुपये. मग एवढी रक्कम सरकारला स्टॅम्प आणि नोंदणी शुल्कच्या रूपामध्ये भरणे टाळण्याकरिता दोघांनी त्यांचा व्यवहार वीस लाख रुपयांचा त्या दस्तामध्ये लिहिण्याचे ठरवले, जेणेकरून त्यांची सरकारला देय असणारी स्टॅम्प ड्युटी वाचली जाईल. हा खरेदी दस्त होऊन सुद्धा जाईल, परंतु भविष्यामध्ये समजा की काही कारणास्तव हा खरेदी दस्त रद्द करून मोबदला मागितला गेला तर त्या दस्तामध्ये नमूद केलेली मोबदल्याची रक्कमच परत करण्याचे आदेश कोर्टातर्फे केले जातील आणि जी रक्कम दस्तामध्ये नमूद नाही ती तुम्हाला कधीही मिळणार नाही. त्याचबरोबर तुम्ही जी रक्कम लपवून सरकारला कमी स्टॅम्प भरत आहात त्यामुळे तुमचाच विकास थांबणार आहे, कारण जे पैसे आपण स्टॅम्पच्या माध्यमातून सरकारला देतो ते आपल्यासाठीच वापरले जाते. आता पाहूयात सहावा आणि शेवटचा मुद्दा, जो की आहे मोबदला. कोणत्याही व्यवहारामध्ये मोबदला दोन स्वरूपामध्ये दिला जाऊ शकतो. एक म्हणजे ॲडव्हान्स रक्कम आणि दुसरी म्हणजे खरेदीच्या वेळेस देण्यात येणारी रक्कम. या बाबतीत माझे मत असे राहील की ज्यावेळेस तुम्ही साठेखत न करता ॲडव्हान्सची रक्कम देत असता तेव्हा ती रक्कम खूप जास्त अशी देऊ नका. हा, परंतु तुम्ही रजिस्टर साठेखत करत असाल तर तुम्ही कितीही रक्कम देऊ शकता. अनेक वेळा असंही पाहण्यात येते की आपण मोबदल्यापैकी जास्त रक्कम जमीन मालकाला देत असतो, अशा वेळेस जमीन मालक खरेदीस हजर राहण्याबाबत टाळाटाळ करतो, तर या गोष्टीचा देखील कटाक्ष तुम्ही पाळला पाहिजे. मोबदल्याबद्दल आणखीन एक महत्त्वाची बाब ही देखील आहे की जेवढे सहहिस्सेदार त्या प्रॉपर्टीमध्ये आहेत तेवढे सर्व सहहिस्सेदारांचे नावे मोबदल्याची रक्कम तुम्ही दिली पाहिजे.
जसे की समजा व्यवहार दहा लाख रुपयांचा ठरलेला असेल आणि खरेदी देणार पाच लोक असतील तर प्रत्येकी दोन लाख रुपयांचा चेक, डी डी अथवा तत्सम स्वरूपामध्ये तुम्ही दिली पाहिजे. एकाच व्यक्तीच्या खात्यावर किंवा काही व्यक्तींच्या खात्यावर पैसे देणे टाळा. यामध्ये एक परिस्थिती अशीही असू शकते की एखाद्या व्यक्तीचे बँकेत खातेच नाही. एखाद्या व्यक्तीचे बँकेत खाते नसेल तर या परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीचा मोबदला अन्य सहहिस्सेदाराच्या खात्यावर तुम्ही दिला तरी चालेल, परंतु तसा स्पष्ट उल्लेख तुम्ही त्या खरेदी दस्तामध्ये केला पाहिजे. या सहा बाबींव्यतिरिक्त अशा अनेक बाबी आहेत की ज्या खरेदीच्या वेळेस अगोदर नंतर लक्षात घेणे गरजेचे असतात, परंतु या सहा बाबी अत्यंत महत्त्वाच्या अशा असल्याने आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच बाबींविषयी माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.